तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की लवकरच कोकण मंडळाच्या जवळजवळ 6,500 ते 7,000 घरांची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. ती दोन टप्प्यामध्ये केली जाणार आहे मित्रांनो. पहिल्या टप्प्यामध्ये 913 जे खाजगी विकासकांची घरे आहेत, 20% सर्वसमावेशक योजना, आणि नंतर उर्वरित घरे ही 8 तारखेला काढली जाणार. म्हणजे 3 ऑक्टोबरला 913 घरांची जाहिरात येणार आहे आणि उर्वरित घरांची जाहिरात ही 8 ऑक्टोबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. आणि म्हणून अनेकांचं लक्ष या कोकण लॉटरीकडे लागलेलं होतं की नेमका घरे कुठे असणार आहेत, कशी असणार आहेत, किमतीच्या संदर्भात अनेकांना प्रश्न होते. तर एक अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेले मित्रांनो, जे लोकसत्ता म्हणजे 29 सप्टेंबरच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये आलेला आहे. त्याच्यामध्ये काय सांगितलं की जे काही 913 जुनी घरे आहेत किंवा जे काही शिल्लक घरे असतील किंवा जे काही खाजगी विकासकांची घरे आहेत ती आता कुठेतरी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत विकली जाणार आहेत. फर्स्ट कम फर्स्ट सर्व यासाठी विकली जाणार आहेत. आणि याच्यामुळं अनेकांना आता एक गोष्ट आहे की तुम्हाला पूर्वी घर लागलेलं असेल तरी तुम्ही घर घेऊ शकता किंवा तुम्हाला दोन दोन घरे असतील तरी तुम्ही घर घेऊ शकता किंवा जे काही अटी व नियम असतात लॉटरीच्या नॉर्मल त्या कुठेतरी शिथिल केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नेमकं वृत्त काय तुम्ही पहा या ठिकाणी, खाजगी घर प्रकल्पातील 913 सदनिकांची म्हाडाकडून थेट विक्री. आता इथे बघा, ही घरे काय का काढली जात आहेत, तर सोडत न काढता या घरांची विक्री प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य देण्याचा निर्णय मंडळाने घेतला आहे. 3 ऑक्टोबर रोजी प्रथम प्राधान्य योजनेतील या घरांची जाहिरात प्रसिद्ध करून घरांची विक्री सुरू करण्यात येणार आहे. 3 ऑक्टोबरला याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे मित्र, होणार आहे. आता याच्यात काय काय महत्त्वाच्या बाबी सांगितल्या, तातडीने वितरण नियमानुसार या योजनेतील घरे मंडळाकडे आल्यानंतर 6 महिन्याच्या आत त्यांची विक्री करणे मंडळाला बंधनकारक आहे. अन्यथा विकासक ही घरे परत घेऊन बाजारभावानुसार विकून नफा कमावू शकतात. तुम्हाला 6 महिन्याच्या आतमध्ये जर ती म्हाडाकडे हस्तांतरित झाल्याच्या नंतर 6 महिन्यात ती विकली गेली पाहिजे, त्या हस्तांतरित झाली पाहिजे असा त्याचा नियम आहे. अन्यथा बिल्डर पुन्हा ती घरे माग परत घेऊन विकू शकतो मार्केट रेटनुसार. ही अडचण लक्षात घेता 20% आणि 15% रिक्त घरांची विक्री आता प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य योजनेअंतर्गत करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती मंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. दरम्यान या घरांची किमती मागील सोडतीत होत्या त्याच ठेवण्यात आलेल्या आहेत. या घरांच्या किमतीमध्ये वाढ करण्यात आलेली नाहीये, जे मागची जे काही होती त्याच किमती ठेवण्यात आलेल्या आहे. आता ह्या ज्या काही घरे आहेत मित्रांनो ती ठाणे जिल्ह्यात आणि टिटवाळा, वसई टिटवाळा या परिसरामध्ये आहेत. इथे बघा, ठाणे, नवी मुंबई, वसई परिसरातील खाजगी विकासकांच्या प्रकल्पातील घर परवडणाऱ्या दरात सोडतीशिवाय घेण्याची संधी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ठाणे, नवी मुंबई आणि वसई 20% आणि 15% एकात्मिक योजनेअंतर्गत कोकण मंडळाला उपलब्ध झालेली 913 घरे विक्री वाचून रिक्त आहेत. अद्यापही त्याला रिस्पॉन्स मिळाला नाहीये, त्याला अजून घ्यायसाठी लोक म्हणजे पुढे येत नाहीत, धजावत नाहीत, म्हणून ती घरे विक्री केली जात आहेत.
आता ही जी काही घरे विक्री 913 घरे विक्री रिक्त आहेत मित्रांनो, नियमानुसार ही घरे काही ठराविक कालावधीत विकणे कोकण मंडळाला बंधनकारक आहे. खाजगी विकासकांच्या प्रकल्पात अत्यल्प आणि अल्प गटाला चांगल्या दर्जाची परवडणारी घरे किंवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध व्हावीत, त्यांचे जीवनमान उंचावे याकरिता राज्य सरकारने 20% सर्वसमावेशक योजना आणि 15% एकात्मिक योजना आणली. या योजनेअंतर्गत कोकण मंडळाला मागील 2 ते 3 वर्षात मोठ्या संख्येने सोडतीसाठी घरे उपलब्ध झाली आहेत. खालापूर, टिटवाळा, कावेसर आदी ठिकाणची ही घरे आहेत. आता पुढे बघा मित्रांनो, दुसऱ्या पेजवर दिलेलं आहे, काय दिलंय पहा. तर हे सगळी 913 घरांची विक्री झालेली नाही खालापूर किंवा या वसईसारख्या ठिकाणी, तरीही घेता येणार घर. अतिशय महत्वाचे मित्रांनो हा मुद्दा म्हणजे व्हिडिओ बनवण्याचा मुद्दाच उद्देश आहे की तुम्ही पहा नियम काय आहेत. सोडतीच्या धोरणानुसार अर्जदारांच्या राज्यात कुठेही सरकारी अथवा सिडको, म्हाडा, SRA योजनेत अन्य योजनेतील घर नसावे अशी ती सोडतीची अट आहे. त्या त्या पालिका क्षेत्रात हक्काचे घर नसावे अशी अट आहे. उत्पन्नानुसारच घरांसाठी अर्ज करणे आवश्यक आहे. एकूणच म्हाडाच्या सोडतीत सहभागी होण्यासाठी अनेक नियम व अटी शर्ती आहेत, पण प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्यामधील घरांसाठी या कोणत्याही अटी लागू होत नाहीत. उत्पन्नाची अट नाही तुम्हाला, तुम्हाला तुमचं पहिलं घर असेल तरी तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला लॉटरीत घर लागले असेल तरी तुम्ही घर घेऊ शकता. एखाद्याचे कुठेही कितीही घरे असले तरी त्याला ते घर घेता येणार आहे. शिवाय केवळ पॅन कार्ड आणि आधार कार्ड इतकीच कागदपत्रे आवश्यक असून सोडतीचा प्रश्नही येथे येत नाही. असं बोललं जातं की फक्त पॅन कार्ड आधार कार्डच इथे कंपल्सरी केलं जाणार आहे. मग ते डोमिसाईलचं काय हाही प्रश्न आहे मित्रांनो, डोमिसाईल घेतलं जाईल किंवा नाही हेही प्रश्न आहे. म्हाडा किमतीत घरे, म्हाडा सोडतीत एकापेक्षा अधिक घरांसाठी एखादा अर्जदार विजयी ठरला तरी त्याला कोणतेही एकच घर स्वीकारता येणार आहे. आता याच्यामध्ये सोडतीमध्ये कसं असतं की एक तुम्हाला 4 घरं लागली तर तुम्ही एकच घर घेऊ शकता, पण इथे उर्वरित घरे सरेंडर करावी लागतात. महत्वाचे म्हणजे एखादा लाभ घेतल्यानंतर संबंधित अर्जदार पती पत्नीला त्यानंतर म्हाडाच्या वा सरकारी योजनेत सहभागी होता येत नाही, पण प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्याच्या माध्यमातून एकापेक्षा अधिक घरे घेण्याची मुभा असणार आहे. तुम्हाला वाटलं की तुम्हाला 2 घरं घ्यायची, 4 घरं घ्यायची, तुम्ही एकत्र घेऊ शकता. खाजगी विकासकांच्या प्रकल्पातील असल्याने या ही घरे खाजगी विकासकांच्या प्रकल्पातील असल्याने आणि म्हाडाच्या किमतीत ती उपलब्ध होणार असल्याने इच्छुकांसाठी ही सुवर्ण संधी ठरणार आहे. आता ही जरी आता इथे सुवर्ण संधी ठरणार आहे असं म्हटलं जातं, कारण तुम्हाला आता तुमचं उत्पन्न म्हणजे 11 लाख असो, 12 लाख असो, 20 लाख असो, त्याचा काही घेणं देणं नाही म्हाडाला, तुम्ही तिथे घरे घेऊ शकता. म्हणजे एखाद्याचं उत्पन्न जर 20,000 असेल आणि एखाद्याचं 2 लाख असेल प्रतिमाह, तरी ते दोघे त्या एका घरासाठी अर्ज करू शकतात. पण इथे महत्वाचा, अतिशय महत्वाचा मुद्दा दिला मित्रांनो, मूळ उद्देशाला हरताळ. आता अत्यल्पने अल्प गटाला परवडणाऱ्या दरात खाजगी विकासकांच्या प्रकल्पात घर मिळावा हा उद्देशाने 20% आणि 15% योजना आणली होती, म्हणजे आणली आहे. तर गरजू ज्यांचे कुठेही घर नाही अशांना ही घरे देण्यासाठी योजना आणलेली आहे. आता बघा, ही अत्यल्प आणि अल्प उत्पन्न गटातील लोकांसाठीच ही 20 आणि 15% योजना आहे मित्रांनो. पण आता ही घरे खुली केली जाणार आहेत, ओपन केली जाणार आहेत मार्केटमध्ये.
असे असताना मात्र आता या मूळ उद्देशाला हरताळ फासला जाण्याची शक्यता आहे, कारण सर्वसामान्यांसाठीची ही घरे आता कोणीही घेऊ शकणार आहे, पण 6 महिन्याच्या आत ही घरे विकणे बंधनकारक असल्याने याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचे म्हाडाकडून सांगितले जात आहे. आणि ते सगळ्यात महत्त्वाचं की मूळ उद्देश जो आहे अत्यल्प आणि अल्प गटांना त्यांना ती संधी मिळावी. आता अत्यल्प आणि अल्प गट इथून बाहेर पडेल आणि जे मध्यम आणि उच्च उत्पन्न गटातील लोक इथे घेऊ शकतात त्यांना तशी संधी मिळणार आहे, त्यांना इथे कुठलीच अट ठेवण्यात आलेली नाही. आणि म्हणून कुठेतरी या हाही नियम कुठेतरी हरताळ फासला जातोय. मूळ उद्देशाला जो काही उद्देश होता सरकारचा तोही कुठेतरी बाजूला पडेल आणि म्हणजे ज्यांना घरांची गरज नाही किंवा जे इन्व्हेस्टर लोक आहेत तेच इथे घरं घेतील असंही कुठेतरी बोललं जाते. पण म्हाडाने सांगितले की आमच्यासमोर दुसरा कुठलाच पर्याय नाही आहे आणि म्हणून ही घरे 3 ऑक्टोबर रोजी याची जाहिरात काढून ही घरे विक्रीसाठी खुली केली जाणार आहेत.